बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे राष्ट्रवादी संदर्भात. Nawab Malik आता Mahayuti च्या सोबत जाणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. जनसन्मान यात्रेतून मलिकांचा Mahayuti त चंचू प्रवेश होतोय. गेल्या अनेक दिवसांपासून राष्ट्रवादीची Janasanman Yatra सुरू आहे आणि आता Nawab Malik यांच्या मतदारसंघामध्ये Janasanman Yatra पोहोचली. एकाच बॅनरवर Nawab Malik आणि अजित पवार यांचा फोटोही बघायला मिळतोय. दरम्यान काय घडलंय या संदर्भात एक माहिती पाहूयात. शाहरुख खान याचा मुलगा आर्यन याला एका पार्टीत पकडलं गेलं. आर्यनला ताब्यात घेणारा अधिकारी समीर वानखेडे त्यामुळे चर्चेत आला. समीर वानखेडेच्या विरोधात Nawab Malik यांनी आघाडी उघडली. वाद विकोपाला गेला असता नवाब फडणवीसांवर घसरले. वादग्रस्त व्यक्तिमत्व फडणवीस दाम्पत्याच्या संपर्कात असल्याचा दावा नवाब यांनी केला. मलिकांनी फडणवीस यांच्या सरकारी निवासस्थानी वादग्रस्त व्यक्ती आल्याचा दावा केला. फडणवीस यांनी मलिकांचे आरोप फेटाळले आणि नवे आरोप केले. मलिक यांनी बॉम्बस्फोटाशी संबंधित व्यक्तीसोबत आर्थिक व्यवहार केल्याचा आरोप फडणवीस यांनी केला. तर मलिक यांना कालांतराने अटक झाली आणि त्यात त्यांना दीर्घकाळ तुरुंगात राहावे लागले. अजित पवार Mahayuti त आल्यावर मलिकांच्या समर्थनाचा मुद्दा उपस्थित झाला. मलिक खुलेआम अजित पवार यांच्यासोबत दिसल्याने भाजपा नाराज झाली. फडणवीस यांनी पत्र लिहून मलिक यांना दूर ठेवण्याची सूचना अजित पवारांना केली. फडणवीस यांची सूचना असूनही अजित पवार मलिक यांना दूर ठेवण्यास तयार नाहीयेत.